नमस्कार शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही तूर पिकाची लागवड केली असेल व तुमचे तूर पीक शेंगावस्थेत आले असेल तर अशा परिस्थितीमध्ये तूर पिकामध्ये शेवटची फवारणी करणे गरजेचे आहे. कारण मित्रांनो, पंजाबराव डख यांनी 30 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता वर्तवली आहे. मित्रांनो, या कालावधीत ढगाळ वातावरण राहणार असून तूर पिकाच्या शेंगावस्थेत शेंग पोखरणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव देखील वाढू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला तूर पिकाच्या शेंगावस्थेत शेवटची फवारणी घेणं अत्यावश्यक आहे. त्यात चांगल्या दर्जाचं अळीनाशक घेणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये शेंगावस्थेत क्लोरॅन्ट्रोनिलिप्लोर घटक असलेलं ॲम्प्लिगो 10 ml प्रतिपंप किंवा कोराजन 8 ml प्रतिपंप कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, त्यासोबत शेंग अवस्थेत शेंगामध्ये दाणे भरण्यासाठी व दाणे पोसण्यासाठी एक विद्राव्य खत घेणेसुद्धा गरजेचे आहे. त्यात तुम्ही 0-0-50 100 ग्राम प्रतिपंप किंवा 13-0-45 100 ग्राम प्रतिपंपसाठी घेऊ शकता. व मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की बुरशीनाशक देखील घ्यायचं आहे तर एखादं जे स्वस्त बुरशीनाशक आहे ते सुद्धा तुम्ही शेवटच्या फवारणीमध्ये घेऊ शकता किंवा दुसरी फवारणी केल्यानंतर एखादं जे बुरशीनाशक उरलं आहे असं बुरशीनाशक देखील तुम्ही शेवटच्या फवारणीमध्ये घेऊ शकता. तर मित्रांनो, ही शेवटची फवारणी मी तुम्हाला सांगितली आहे. धन्यवाद.